नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील. सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस गाळप हंगाम सुरू झालेला आहे आणि बहुतांश साखर कारखान्यांनी पहिल्या हप्त्याची घोषणा अजून केलेली नाही, परंतु त्यातील जवळजवळ 28 साखर कारखाने गाळपासाठी सज्ज आहेत. त्यातले 18 कारखाने हे खाजगी कारखाने आहेत आणि 10 सहकारी साखर कारखाने सुरू झालेले आहेत. असं असताना बहुतांश साखर कारखान्यांनी ऊसाचा पहिला हप्ता अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना दिलेला नाही, नवे नवे दर सुद्धा जाहीर केला नाही. त्यामध्ये माळशिरस तालुक्यातील सहकार महर्षी साखर कारखान्याचा पहिला हप्ता त्यांनी 2600 रुपये जाहीर केला आणि दोन टप्प्यामध्ये उर्वरित 300 रुपये देणार, म्हणजे 2900 रुपये दर जाहीर केलेला आहे. खरं तर या जिल्ह्याचे नेते म्हणून आपण या माळशिरस तालुक्यातील कारखान्याचे संस्थापक, संचालक, चेअरमन यांना आपण सातत्याने पाहत आलेलो आहोत आणि असं असताना या साखर कारखान्याने फक्त 2600 रुपये शेतकऱ्यांना पहिला हप्ता द्यावा, म्हणजे शेतकऱ्यांची एक प्रकारे त्यांनी अनास्था केलेली आहे. शेतकऱ्यांचा त्यांच्याकडनं ही भूमिका होती की कमीत कमी सहकार महर्षी साखर कारखान्याने 3000 रुपये पहिला हप्ता द्यायला पाहिजे होता आणि उर्वरित दोन हप्ते टप्प्याटप्प्याने द्यायला पाहिजे होते. त्या साखर कारखान्याकडे को जनरेशन आहे, डिस्टलरीचा प्रोजेक्ट आहे, पण डिस्टलरी आणि को जनरेशनमधून सुद्धा गाळप संपल्यानंतरच्या दरम्यानची जर आपण आकडेवारी बघितली तर 300 ते 400 रुपये प्रति टनाला फायदा होतो आणि असं असताना आपण शेतकऱ्यांना मात्र खूप कमी दर देत आहे. आपण ज्यांना आमदार केलं या माढा विधानसभा मतदारसंघात, त्या नूतन आमदारांनी सुद्धा या विधानसभेमध्ये 3500 रुपये दर आम्ही शेतकऱ्यांना देणार म्हणून सगळ्या लोकांमध्ये आवाज उठवला आणि सगळ्या शेतकऱ्यांकडून मतं घेतली, पण त्यांनी सुद्धा अद्यापपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दर दिलेला नाही. असं असताना विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्यांनी 1 रुपया अधिकचा दर देतो म्हणून निवडणुकीमध्ये त्यांनी पण वातावरण तयार केलं, परंतु त्यांनी 2800 रुपये दर जाहीर केलेला आहे. शेवटी कोणत्याच साखर कारखान्याने समाधानकारक दर हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत जाहीर केलेला नाही. तरीसुद्धा सर्व कारखानदारांनी फेरविचार करून, फेरनिर्णय घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर देण्याची भूमिका घ्यावी आणि 3500 रुपये दराची जी विधानसभेमध्ये केलेली घोषणा आहे, निवडणुकीतील घोषणा आहे, या घोषणेला आपण सर्वजण स्टिकअप राहावं आणि शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचा आपण आर्थिक प्रगतीचा मार्ग आपण सुकर करून द्यावा, मी एवढेच आवाहन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.